सो आत्ता पोहोचलोय. तर आत्ता काय घ्यायचं रुद्रांश? थांब थांब. ए रुद्रांश, काय घ्यायचं आपल्याला? घेणार आहे का नुसतं बघणार आहे? बघूया आता आपण घेऊया, नाहीतर मग आज फक्त बघूया प्राईस किती आहे काय आहे. तर म्हणजे घेणं झाली तर आज घेणार आहोत, नाहीतर मग फक्त बघणार आहे. मग एका दिवशी अजून सुट्टी असेल, आज जर नाही घेतली तर मग बघूया. आत्ता आत्ता पोहोचलो शोरूममध्ये. इकडं बघ, इकडं दुसऱ्याच्या गाडीला हात लावू नको. कुठे दादा? हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे नागपंचमी आणि आज आम्ही स्कूलमध्ये गेलतो, पण रुद्रांशच्या तिथं कार्यक्रम पण सेलिब्रेट केला. तर तो ब्लॉग्स पण चॅनलवरती लवकरच येईल. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आत्ता आम्ही चाललो बाहेर, कुठं चाललो काय तर ते तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ बघितल्याच्या नंतर कळेलच. तर आत्ता वाजले दुपारचे 2, 2:30 वाजलेत. शाळेतनं जाऊन आलो. बाहेर ये, बाहेर ये, तिथं किडा आहे. रुद्रांश घ्यायचं तिथं पण बस. चल बाहेर ये, बाहेर किडा आहे, तिथं किडा आहे, पटकन बाहेर ये.
तू करते.
हा, चल उघडते, चल चला. हा रेनकोट घातलाय कारण की पाऊस चालू आहे, म्हणजे थोडाच आहे सध्या, पण बाहेर गेले की लगेच पाऊस येतो. मी पण छत्री घेतली आहे. चल. घाल घाल पटकन घाल. हां घाल पटकन चल. तर चला जाऊन येऊस तर बाहेर पाऊस येऊ नये, कारण की बाहेर जायचं म्हटलं ना की पाऊस चालूच असतो. म्हणजे असं बिना छत्रीचं आणि बिना रेनकोटचं बाहेरच नाही जाता येत. किती दिवस मला तर वाटतं श्रावण महिन्यात कंटिन्यू पाऊस चालू, म्हणजे अजून तरी चालू आहे. 8 दिवस होत आलेत, महिनाभर चालू राहतो की काय काय माहीत नाही.
घेर पाणी आलंय बघ.
कुठं पाणी आले?
घेर ते काय?
थांब रुद्रांश, थांब. सो आत्ता पोहोचलोय. तर आत्ता काय घ्यायचं रुद्रांश? थांब थांब. ए रुद्रांश, काय घ्यायचं आपल्याला? घेणार आहे का नुसतं बघणार आहे? बघूया आता आपण घेऊया, नाहीतर मग आज फक्त बघूया प्राईस किती आहे काय आहे. तर म्हणजे घेणं झाली तर आज घेणार आहोत, नाहीतर मग फक्त बघणार आहे. मग एका दिवशी अजून सुट्टी असेल, आज जर नाही घेतली तर मग बघूया. आत्ता आत्ता पोहोचलो शोरूममध्ये.
इकडं बघ, इकडं. दुसऱ्याच्या गाडीला हात लावू नको. कुठे दादा?
दादा इकडे.
कोणती घ्यायची रुद्रांश? एवढी मोठी. चला, पाणीपुरी खाणार आहे? चल की, खा की. इकडून ये. अरे अरे अरे, तिकडून ये, अलीकडून. तिथून नाही, रस्ता नाही तिथं. पाण्यात तर नको रे. खाणार आहे का रे? आता TV बघितला, घेतलाय, तर 1 ते 2 दिवस लागणार आहे. तर म्हटलं चला, आत्ता उशीर झाला आहे, आत्ता 4:30 वाजून गेलेत आणि मेनूची आत्ता लागली आहे भूक. तर आत्ता आम्ही आलो हॉटेलमध्ये जेवायला. काय खाणार आहे रुद्रांश? पाणी पीत बसलाय हा नुसतं. काय खाणार आहे?
ताजमग खाणार आहे.
हा?
ताजमग खाणार.
काय काय?
ताजमग.
काय घेतलंय?
ताजमग खाणार आहे मी. ताजमग.
म्हणजे काय असतं ते?
म्हणजे असं सारखं म्हणजे मग.
येतंय खाता?
चालेल मग.
कांदा खाते का बे?
कांदा देऊ का? सो आता जेवण वगैरे झालं आणि आत्ता निघतोय घरी. आत्ता 6 वाजत आले. चला.
पळू नको हा, पडते.
पळणार का आता तू? नाही ना पळणार? नाही पळणार ना आता?